एक धक्कादायक बातमी समोर येते पुण्यातून. पुण्यातील pimpri chinchwad भागात एक खळबळजनक घटना उघडकीस आली आहे. इथे एका तरुणानं आपल्या प्रेयसीची निर्घृण हत्या केली आहे. आरोपीनं प्रेयसीला वाकड परिसरातील एका लॉजवरती घेऊन जात तिची हत्या केली आहे. विशेष म्हणजे हत्या करण्यापूर्वी आरोपीनं आपल्या गर्लफ्रेंडचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा केल्यानंतर त्याने चाकू आणि ब्लेडने प्रेयसीवरती वार केले. हा हल्ला इतका भयंकर होता की या तरुणीचा जागीच मृत्यू झाला. प्रेयसीची हत्या केल्यानंतर आरोपी स्वतः कोंढवा पोलीस ठाण्यात हजर झाला. त्यानं पोलिसांकडे आत्मसमर्पण केलं. हा धक्कादायक प्रकार समोर येताच पोलिसांनी आरोपी प्रियकराविरोधात खुनाचा गुन्हा दाखल करत त्याला अटक केली आहे. dilwar singh असं अटक केलेल्या आरोपी प्रियकराचं नाव आहे, तर मेरी तेलगू असं हत्या झालेल्या सव्वीस वर्षीय प्रेयसीचं नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपी dilwar singh आणि मेरी तेलगू दोघंही मागील सहा वर्षांपासून प्रेमसंबंधात होते. दहा ऑक्टोबर रोजी मेरीचा वाढदिवस होता, त्यामुळे दोघंही वाकड परिसरात भेटले. दिलवारने वाकड येथील एका लॉजवर प्रेयसी मेरी तेलगूचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवस साजरा झाल्यानंतर अवघ्या काही तासात अकरा ऑक्टोबर रोजी प्रियकर dilwar singh यानं मेरीवर चाकू आणि ब्लेडने वार करून तिची हत्या केली. मेरी दुसऱ्या व्यक्तीच्या प्रेमात असल्याच्या संशयातून ही हत्या झाल्याची प्राथमिक माहिती समोर येते. मिळालेल्या माहितीनुसार मेरी ही डीमार्टमध्ये काम करत होती, तर दिलवार हा हॉटेल व्यावसायिक आहे. सुमारे सहा वर्षांपूर्वी इंस्टाग्रामवरून दोघांची ओळख झाली होती. या मैत्रीचं रूपांतर प्रेमात झालं होतं. हत्येनंतर आरोपी dilwar singh यानं थेट कोंढवा पोलीस स्टेशन गाठून आत्मसमर्पण केलं. या घटनेमुळे परिसरात खळबळ उडालेली असून या घटनेचा पुढील तपास वाकड पोलीस करत आहेत.